नमस्कार मित्रांनो, तुम्हाला आज खास माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. तर अशी मी जीवनामधली खास खास माहिती सांगतो मित्रांनो. तर आपल्याला जर दारू प्यायची तलप असली आणि दारू जर कमी करायची असेल तर त्याबद्दल व्हिडिओ बनवला. तर मित्रांनो, दारू प्यायची तलप 80% लोक ह्या समाजामध्ये दारू प्यालेत. आपला भाऊ असू, वडील असू किंवा चुलता असू, कोणी नातेवाईक असू, दारूच्या आरी भरपूर लोक गेलेत मित्रांनो. जर दारू जर ज्या माणसाला कमी करायची आणि ज्या माणसाच्या नातेवाईकाची किंवा भावाची कुणाची पण कमी करायची असन त्या संदर्भात व्हिडिओ बनवला. तर मित्रांनो, काळे मनुके जे असतात ती मित्रांनो, काळे मनुके त्या माणसाला खाला द्यायचे मित्रांनो. रोज त्या माणसाला काळे मनुके खाला दिल्यावर 100% दारू वरचीवर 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 कमी होत जाईल मित्रांनो. अशी नवीन नवीन माहिती तुम्हाला सांगतो मित्रांनो, मला सपोर्ट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.